ग्रीन पार्क सर्व्हिस रोड जवळ एका धक्कादायक घटनेत एका मुलीला तिच्या मित्रानं गंभीर जखमी केले कारमधून प्रवास करत असताना एका छोट्याशा वादामुळे हा हल्ला करण्यात आल्याचं तिने सांगितलं आज एक कॉल आयलो बी एज अ एनजीओ की एक चेडवाचेर अटॅक झाल हा तकली फोडलेली असा आणि रक्तांना सो तू मात्र अर्जंट यो बेगीन यो आणि जे सर्विस रोड असा गिरी साकून ते करसवाडा रोड वयचा तो थंसर येऊन थंसर त्या चेडवा हेल्प हॅल्प कर म्हणून सो त्याप्रमाणे हा धवून धावून आले जर तसे अँब्युलन्स प्रेजेंट पहिलीच आशिल्ली आणि ते चोडवाची ट्रीटमेंट चालू असली त्यांना सकल रस्त्याचे रगत पडलं आणि mm. त्याचे अख्ख्या व्हावत हावे तिका विचारले चोडवा नाव किंवा खंसरले तू आणि त्या भरग्याचे नाव सो चोडवाचे नाव त्याने आपण सांगले सो हा डिस्क्लोज करू शकना चोडवचे नाव तसेच चड्याचे नाव त्याने अशपाक शेख सांगला जो व भग वास्कोचं असा न्यू वाड्या वेल आणि चलयेन सांगले किती खरी चोडवाक मेळ कोण ते ब्रँड असा पण ते घर दाखवलं म्हणजे ते हंगासून घेऊन येई वास्को साकून ते मापसा मेरून आणि ते घर ते सांगा कळणार चुकलं खे तरी दुसफन त्याने काढला तर ते पानो काढून मारला जे लिवर पानो म्हटलं तो काढून मारलात तकलेच्यालात पळला पण आणि गाडी घेऊन तिथं मोबाईल बी घेऊन सगळं पळला असा किती झाले सो so, घटना म्हाकाय खबर ना म्हाका सांगा तेज्या पहिली ही घटना घडलेली असा किंवा ऑलमोस्ट साडे चार हा सांगू कित्याक टाइम म्हाका खबर ना सो पावणे पांचाच्या दरम्यान म्हटल्यार आतां ही साडे चार ती पावणे पांचाच्या दरम्यान ती घडल्या दोगांय दोघां वास्कोची सो ज्या चेडवान चडवांनी इन्फॉर्मेशन दिलं त्या स तेीस पडल्या म्हणटा डॉक्टर आणि आता रिपर गेला जीएमसी काणकोण येथील एक हॉटेल चालक ग्राहकांची फसवणूक करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला दहा रुपयांऐवजी सॉफ्ट ड्रिंक वर पंचवीस रुपये आकारले जात असल्याचं त्यांनी सांगितलं बोर्ड मारचो आणि त्याचे रेट डिस्प्ले करची का ती लोका कळो खावची पहिली लोका कळो ते खातरेच ती रेट फारीक करपा लोक दुःख जाऊ जायना सो खावची पहिली लोक कळपा जाय बाबा आपण खाती रेटी अमक्याच रेटीचो बटाटोडो अमकोच ताची भाजी बाकी किती असा ती अमक्या रेटी पडटा म्हणून त्याची खावची पहिली आणि ऑर्डर करची पहिली तांकां रेट कळपा जाय तूं ऑर्डर करून मागीर रेट लोकां मागीर रिलेशन दुख जाता म्हणून हांव एक विनंती करता खास करून एफडीए कडेन सबंद गोयभर का मडगावां जर खंयच्या कडेन रेट डिस्प्ले करणार एफडीएन हाचेर ताबोरतोब एक्शन आनी आणि ज्या ज्या हॉटेल बारीक हॉटेलांनी जे रेटीचे बोर्ड तांकां रेट घालवाची तुम्ही तांकां एक नोटीस काडची आनी ताबोरतोब रेट घालून दिवची चडशे चुरिस्ट येतात आणि टुरिस्ट येतात आणि भायर जेवण करून जेवतात म्हणून एक एक तूं विचारलें बाबा हें अशें कित्याक तुमी भायल्यान येतात आनी गोंयान जेवण करून जेवतात आनी सगळं चिकोल करून घालतात तर म्हणबा पात्र हा किती सांगतो जेव्हा आम्ही भायले मनीस जेन्ना हॉटेलांत हॉटेलात तरी वतात तेन्ना ते जेवणात किंवा वडा हाची रेट उरण म्हणून आणि जेव्हा टुरिस्ट कळ्ळो की ती मेळटा ती ती रेट लावप म्हणून हाजो अनुभव म्हाका आयलो हांव पयर काणकोण दिसा गेल् आणि एक टू फिफ्टी एम एलाचे सॉफ्ट ड्रिंक घेतले आणि ड्रिंकाची रेट आशिल्ली मॅक्सिमम रिटेल प्राईस धा रुपया पण हा जेव्हा ते तर म्हाका कांऊटरे गेलो जाल्यार तो म्हणला पंचवीस रुपया आमी पंचवीस रुपया कसे रे तर आमी पंचवीस रुपया लायता म्हणाल लायत चार्जाला पिवपचे नपला पिवपचे ना आमी म्हणलें हे कशें कारण एफ डी एफडीए जी आसा ती रेटी बद्दल चल चॅक करता आनीक तांची मेक्झिमम रिटेल आसा तो धा रुपया आसा तेन्ना तूं पंचवीस कशें घेवपाक शकता तर तो म्हणला आपल्या फ्रिजात दवरचें पडटा तें थंड करची आपल्याले लेबर असा आपल्याले भाडे असा हे सगळे लॅक्चर लागलो हा म्हणजे ना तशी शक्य ना तर ना तू वाला विसवून रुपये दी म्हणून खरं जाल्यार पोर्तुगीजाच्या टायमार जी रेट असा ती रेट चेक करपी लोक येताले चेक वेक करता त्यांचे फ्रीज निवळ असा ना पयताले हॉटेलान जी मेजं असतात ती निवळ असा का पयताले पण आमची एफडीए जी आसा ती एफडीए खंयच कारवाई करता अशी खंच दिसना खंय तरी न्यूज केलो की कारवाई करतात आणि त्यांना रिपोर्टरांचे लोक पत्रतात की तुम्ही न्यूज केला आणि आमचे रेट पडली मरे म्हणून आमकां लोक बेजार येतात खरं एफ डी एफडीए जे असतात ताणें ऑफिसांत बसचे परस सगळ्या हॉटेलांनी भेट जाय तांचे वड्याची रेट किती समोसाची रेट किती ड्रिंकाची रेट ही सगळी डिस्पोज जाय तांचो एक मेनू जाय की बाबा हाची रेट अमकी हाची रेट अमकी जाल्यार आमचे ट्युरिस्ट जे गोयंत येतात ते तरी हॉटेलान वतले आमचे सारखे कॉमन मनीस आहात ते हॉटेलांत वतले पूण आयज परिस्थिती जी आसा, आसा लो लो ने ने ती वेगळी असा तो एफडीए वारंवार येऊन चेक ताका लागून प्रोब्लम प्रॉब्लेम ताका लागून लोक मागतात की एफडीएचे अधिकारी येतात त्यांना गाडी तरी सैडिक दोनची आणि आपण अधिकारी असो दाखयनासतना दाखनासना हॉटेला खंय तरी सामोसा बन्स खाऊचा सॉफ्टड्रिंक पिवची रेट पोहोची आणि तांचेर रेट घालची अशें लोकांनी डिमांड केले आसा इन गोवा खातशांत खापगावकर काणकोण माझी उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर यांनी बॉडी बिल्डर गौरेश विष्णू किल्लेकर यांचा सत्कार केला दक्षिण आशियात संपन्न झालेल्या स्पर्धेत गौरेशनं कांस्य पदक जिंकले आहे आणि यस खूप बरे दिसता की इंटरनॅशनल स्टेजीर एक रुलर एरियसून अजब आणि परफॉर्म करावं एक एक वडले प्राऊड फील येतं मला आणि भरपूर मला सपोर्ट मिळवलो माझ्या पेंडेगर भावाकडल्यान फ्रेंडांकडल्यान आणि त्याच्या खातीरच हांव हांगासर आसा नाल्यार हांव हांगासर केन्नाच पावचो नासलो खूप बरे दिसत आणि हायन माझ्या साईडीसून भरपूर ट्राय केली हंड्रेड पर्सेंट दिली हंड्रेडापेक्षा टू हंड्रेड पर्सेंट दिली आणि लास्ट टाइम आणि हे फावटी भरपूर ट्राय केली गोल्ड मेडल हाडपास बट हा एक स्टेप क्लोजर आसा, गोल्ड मेडला खाती सो so, हा आणि माझे हंड्रेड पर्सेंट देतो इन ऑगस्ट एट आणि नोव्हेंबर हा एशिया आणि वल्ड कंपीट करतो आणि हंड्रेड पर्सेंट गोल्ड मेडल हाडपाक ट्राय करतलो नॅशनल लेवलाचे आपले टॅलेंट दाखयतात आणि आम्ही ओके असा जे आमच्या मतदार मतदारसंघात जी फॅसिलिटी आसा ती दिवपाक आम्ही दिना आणि काढून ते जे आम्हाला फटी काढून आम्ही ते दितात भाड्या आत्ता आत्ता त्याने पहिली त्या खाली करपाचे आणि त्या भुरग्यांक दिवपाचे आमचे पेडणे तालुक्याच्या जे बरे बरे स्पोर्ट्स आहात आमचे जे फेमस तरी स्पोर्ट्स आहात खो खो कबड्डी या पेडणे तालुक्यातल्या मुखार सरल्या हे स्पोर्ट्स थंड मुखार वचपास आणि त्याच्या खातीर आमकां दोळ्यांत तेल घालून हे वावर कारण मेळटा पेडणे तालुक्याचे आम गोव्याचे आमच्या देशाचे नाव आज तरी उज्वल केले असतं आज आमचे गरीश किनेरकर हे एक गरीब कुटुंब असून आज तेंच्यांनी अतांग परिश्रम घेऊन आज, आज तेंच्यांनी तो मालदीव हांगासर म्हणजे सरीशो बॉडीबिल्डींग जे आम्ही म्हणतात त्या कार्यक्रमात भाग घेऊन आज आपले नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं असं तसेच आज आमच्या गोयचे नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं असा अशा त्याच्या अथांक परिश्रमांचे आम्ही सगळ्यांनी अभिनंदन करण्याची गरज असा तसेच त्याच्या पुढील वाटचालीत आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा जाय श्री गौरीश विष्णू केरने आमच्या पेडण्याचं नाव उज्वल आज उज्ज्वल केलं आहे आज कुठे तरी आम्ही बघतो की आजचे युवक व्यसनाधीन होत चालले आहेत अंमली पदार्थ हो, इतर दा दारू वगैरे ह्या व्यसनाधीन होऊन आमची पिढी बर्बाद होत आहे परंतु हे एक आदर्श असं हे उदाहरण आहे की श्री गौरी जी टुकिन्यकर यांनी या सगळ्याच्या आहारी न जाता एक नवीन पिढीला मार्गदर्शन असं करण्यासाठी म्हणून त्यांनी ही श बॉडीबिल्डिंग शरीर सॉफ्टवेअर स्पर्धेत मालदीव येथे झालेल्या उत्कृष्ट असं ब्रांड पदक घेतलेलं आहे पेडण्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि त्यामुळे सर्व पेडण्याचं नाव उज्ज्वल झाल्यामुळे आम्ही सर्वेजण आपले धन्यवाद व्यक्त करतो